श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावणातील पहिल्या सोमवारी भगवान शिवाच्या कृपेने अनेकांचा भाग्योदय होणार आहे. 12पैकी अशा काही राशी असतील ज्या लोकांना मोठे फायदे मिळू शकतात. हिंदू धर्मात श्रावण महिन्याचं मोठं महत्त्व आहे. श्रावणातील पहिला सोमवार हा अनेक राशीसाठी खूप शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर या दिवशी भगवान शिवाच्या कृपेने अनेकांचा भाग्योदय होणार आहे. सर्व राशीपैकी अशा काही राशी असतील त्या लोकांना करिअर, संपत्ती आणि आरोग्यात मोठे फायदे मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया कोणत्या राशींना भोलेनाथांचे विशेष आशीर्वाद मिळणार आहेत ते. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी सर्वात खास. श्रावण महिन्यात येणारे सोमवार हे एखाद्या सणापेक्षा कमी नसतात. असे मानले जाते की हा पहिला सोमवार अनेक राशींसाठी खूप खास राहणार आहे, कारण यावेळी ग्रहांची युती या राशींचे भाग्य बदलू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चंद्र आणि मंगळाची स्थिती काही राशींसाठी सौभाग्याचे दरवाजे उघडू शकते. या भाग्यवान राशीमध्ये तुमचाही समावेश आहे का ते जाणून घ्या. पहिली रास आहे ती मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी पहिला श्रावणी सोमवार नवीन संधी घेऊन येईल. ज्यांना नोकरी मिळत नाही त्यांना चांगली बातमी मिळू शकते, तर जे लोक बऱ्याच काळापासून नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत आहे त्यांनाही चांगली संधी आहे. यासोबतच व्यवसाय करणाऱ्यांसाठी पहिला श्रावणी सोमवारचा दिवस खूप खास आहे. एकंदरीत नशीब तुमच्यासोबत असेल. वरिष्ठांकडून तुम्हाला प्रशंसा मिळेल आणि आर्थिक स्थितीतही सुधारणा होईल. तुम्हाला फक्त सकाळी शिवलिंगावर जल अर्पण करावे लागेल आणि 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करावा लागेल. दुसरी राशी आहे ती वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार धनलाभाचे संकेत घेऊन येईल. ज्यांचे पैसे खूप काळ अडकले आहेत त्यांना आज ते परत मिळतील. शेअर बाजार किंवा गुंतवणुकीशी संबंधित गोष्टीमध्ये नफा होईल. तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळेल. घरात शांती आणि आनंद राहील आणि तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल. तुम्हाला फक्त भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करावे लागेल आणि पांढरे फूल देखील अर्पण करावे लागेल. पुढची रास आहे ती कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार मानसिक शांती आणि कौटुंबिक शांती घेऊन येईल. पती पत्नीमधील नातेसंबंधातील दीर्घकाळापासून चालत आलेले वाद मिटेल.
विद्यार्थ्यांसाठीही आजचा दिवस सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. परीक्षा असो किंवा मुलाखत, तुम्हाला यश मिळेल. जुन्या मित्रांनाही भेटू शकता. प्रवासाची शक्यता असू शकते. तुम्हाला जे करायचे आहे ते म्हणजे शिवचालिसा पाठ करा आणि गाईला गूळ आणि हरभरा खाऊ घाला. चौथी रास आहे ती वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार खूप शुभ राहणार आहे. जर काही काम बराच काळ रखडले असेल तर ते पूर्ण होईल. यासोबतच तुम्हाला न्यायालयीन खटल्यामधूनही मोठा आराम मिळेल. तुम्हाला नवीन करार किंवा प्रकल्प मिळू शकतो. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. आरोग्यातही सुधारणा होईल. तुम्हाला भगवान शिवाचा ला धोत्रा आणि भस्म अर्पण करावे लागेल. यामुळे आपल्या कामात यश मिळेल. पाचवी रास आहे ती मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार आत्मविश्वास आणि श्रद्धेने भरलेला असेल. आपल्याला चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी आणि तरुणांसाठी हा एक अतिशय खास काळ आहे. मानसिक ताण आपला कमी होईल. नवीन गुंतवणूक फायदे देईल. नवीन संधीचे दरवाजे उघडतील. तुम्हाला फक्त भगवान शिवाला कच्चे दूध अर्पण करायचे आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा 5 वेळा जप करायचा आहे. अशा रीतीने या 5 राशींनी या पहिल्या सोमवारी हे उपाय करायचे आहेत आणि यांना हा दिवस चांगला जाणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.